S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. म्हाडा कॉलनी भीम जन्मोत्सव अध्यक्षपदी बाळासाहेब शिरसाठ तर उपाध्यक्षपदी जानराव परघरमोल. सविस्तर वृत्त असे. रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे, पी एल ग्रुप संस्थापक भूषण लोंढे, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे यांच्या आदेशाने सातपूर शहर भीम महोत्सव समितीचे आयोजन सातपूर विभागातील सर्वच भागात करण्यात आलेले आहे. त्याच अनुषंगाने दिनांक बारा मार्च रोजी विश्वशांती बुद्ध विहार म्हाडा कॉलनी या ठिकाणी सायंकाळी अध्यक्ष व उपाध्यक्ष निवडीबाबत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी सर्वानुमते अध्यक्षपदी बाळासाहेब शिरसाठ तर उपाध्यक्षपदी जानराव परघरमोल यांची निवड करण्यात आली. दरम्यान यावेळी दादाजी केदारे, राजेंद्र मगर, संदीप सुपारे, सुनील वाकोडे, वसंत खंडीजोड, मिलिंद वैद्य, साहेबराव नरवडे, अमोल जगताप, विष्णू ठोंबरे, सुखदेव पगारे, जीवन खंडेराव, साहेबराव वानखेडे, संजय बिंदोड, लखन काळे यांसह महिला सदस्य प्रमिला परघरमोल, सुनंदा शिरसाट, करुणा मगर, गोकर्णाताई वाघोदे यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पदाधिकारी आणि अध्यक्ष बाळासाहेब शिरसाट तसेच उपाध्यक्ष जानराव परघरमोल यांनी अधिक माहिती दिली.
जयंती उत्सव जोमाने आणि सहकारी सगळ्यांच्या मदतीने हा सर्वात जास्त वीस वर्षापासून आपण जो काही कार्यक्रम करतोय तो सगळ्याच्या मदतीनुसारच करतोय.
पूर्ण येऊ दे ना, असं मागे सरळ उभे राहणार व्यवस्थित. सगळे.
माझं तुझं कबाड ओझं हे असायला नको. त्याच्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि सगळ्या समाज बांधवांनी, आणि हे असं नाही समजायचं की हा मा मी या गावचा, हा त्या गावचा, सगळे आपण एकत्रित आहोत, सगळे समाजसेवक आहोत आणि सगळे नातेवाईक आहोत. या पद्धतीने या एरियातला सगळा कार्यक्रम सगळ्या व्यवस्थितरित्या दोन हजार पंचवीसचा सग जाधव संकुल असो, म्हाडा असो, पाटील पार्क असो, भोर टाउनशिप असो, या आशीर्वाद नगर असो, या वैयक्तिक अजून संजीव बा नगर बा भाजी बा बाजार असो, ह्या सगळ्यां मिळून हा सगळे कार्यक्रम एकत्रित करावा ही माझी सगळ्यांच्या विनंती आहे. आणि सगळे महिला मंडळ असो या कोणी असो, माझं तुझं न करता की हा कोण आहे, यांनी नाही दिलं मला, त्यांनी नाही दिलं, तर हे कधीही करू नये. सगळ्यांनी मिळून मिसळून हा कार्यक्रम करावा ही माझी हात जोडून विनंती या माध्यमातून. जय भीम.
भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्म उत्सवानिमित्त आज नियोजन बैठक पार पडली. ह्या नियोजन बैठकीमध्ये पार पडत असताना विश्वशांती बुद्धविहारामध्ये दरवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी भीमजन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा व्हावा आणि तो जन्मोत्सव साजरा करत असताना अनेक लोकांना महिलांना, बालकांना यातून काही प्रेरणा मिळावी, स्फूर्ती मिळावी या उद्देशानं ह्या वर्षीच्या दोन हजार पंचवीसच्या जयंती उत्सवामध्ये विश्वशांती बुद्धविहार, धम्मक्रांती मित्रमंडळ, विश्वधम्म बहुउद्देशीय संस्था, त्याचप्रमाणे पी एल ग्रुप यांच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब, त्याचप्रमाणे नानाबाईजी लोंढे यांच्या आदेशान्वये आज या ठिकाणी या विहारामध्ये मीटिंग पार पडली आणि ती मीटिंग पार पडत असताना सातपूर शहर कमिटीचा कार्यक्रम नियोजन आणि भोर टाउनशिप, पाटील पार्क, जाधव संकुल, म्हाडा म्हणजेच विश्वशांती बुद्धविहार या कमिटीचा समन्वय साधून या ठिकाणी आपण कार्यक्रम आयोजित करणार आहोत. आणि या ठिकाणी जास्तीत जास्त लोक उपयोगी, महिला उपयोगी, बालक बालिका उपयोगी असे प्रोत्साहनात्मक कार्यक्रम राबवून या ठिकाणी या जयंतीची शोभा वाढवून त्यांना या ठिकाणी यथोच्च असं त्यांना प्रो प्रोत्साहन देण्याचं काम यावर्षी सगळ्यांच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडणार आहे. या ठिकाणी महिलांच्या माध्यमातून सांस्कृतिक कार्यक्रम हेही आम्ही या ठिकाणी आवर्जून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि या ठिकाणी विशेष म्हणजे या जयंतीच्या निमित्तानं या विहारातील उपासक उपासिका, सान बालक बालिका यांनी जी जबाबदारी आमच्यावर टाकली त्या जबाबदारीचं आम्ही योग्य प्रकारे पालन करून जयंती यशस्वीरित्या करण्याचा प्रयत्न करू अशी आज आपणास ग्वाही देतो. येथेच थांबतो.
मताने कुठल्याही प्रकारची निवड करत असताना एक प्रमुख अध्यक्ष असतात आणि ते म्हणजे सर्वांच्या मते जे काही आहे सुविचारी, चांगल्या विचाराचे योगदान देणारे आपले बाळासाहेब शिरसाठ यांची एकमताने अध्यक्षपदासाठी निवड झाली. त्याबद्दल आपण सर्वांनी अभिनंदन करूया. आणि खऱ्या अर्थानं त्यांचं जे काही नेतृत्व आहे त्यांना पद हे महत्त्वाचं नसतं, आपण सर्व अध्यक्ष आहोत अशी एक संकल्पना यावर्षी घेऊन आपण सर्वांनी सहकार्य करावं आणि कार्यक्रम यशस्वी करावा असं या ठिकाणी आपण सर्वांनी ग्वाही द्यायची आहे. आणि कार्यक्रम पार पाडत असताना मनाशी कुठलीही खंत न ठेवता कार्यक्रम सक्सेस कसा होईल, सक्सेस करण्यासाठी नियोजन गरजेचं आहे आणि ते नियोजन आपण सर्वांनी करायचं आहे.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील डांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.